नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अरे, नवरात्री तर चालू झाली, परंतु या 9 दिवसामध्ये ज्या 9 रंगांची माहिती आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे हे आपल्याला माहितीच नाही. पाहूयात यंदा या 2025च्या नवरात्रीमध्ये कोणत्या दिवशी कोणता रंग आहे आणि कोणत्या दिवशी कोणत्या रंगाचा रंग परिधान करायचा आहे. तर मित्रांनो, तत्पूर्वी आपल्या Desk Marathi या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. नवरात्र उत्सवाची सुरुवात 22 सप्टेंबरपासून सुरू होत आहे आणि या नवरात्रीमध्ये देवी दुर्गाची पूजा आणि व्रत केले जातात. या 9 दिवसांमध्ये 9 वेगवेगळे रंग परिधान करण्याची पद्धत आहे. नवरात्र आली की 9 दिवसामध्ये कोणते रंग घालायचे हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. पाहूयात नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये कोणते रंग घालायचे. नवरात्री उत्सवात देवी दुर्गांच्या 9 रूपांची पूजा केली जाते आणि त्याच सोबत व्रत वैकल्य देखील केलं जातं. हिंदू धर्मामधील हा एक अतिशय मोठा उत्सव मानला जातो. नवरात्रीत देवीच्या व्रत आणि पूजेसोबतचा गरबा दांडिया देखील खेळला जातो. गरबावर पारंपरिक नृत्य केलं जातं. असा हा उत्सव आणखी एका गोष्टीसाठी ओळखला जातो आणि ती म्हणजे नवरात्रीतील 9 रंग. नवरात्र उत्सवात प्रत्येक दिवशी एक रंग परिधान केला जातो. यंदा नवरात्रीत कोणत्या दिवशी कोणता रंग आहे हे आपण जाणून घेऊयात. नवरात्रीतील रंगांचं महत्त्व काय, तर विशेषतः अतिउत्साही या रंगांवरती सर्वजण पाहायला मिळतात, कारण या काळात 9 रंग परिधान करण्यासाठी व त्या सर्व महिला आतुर असतात. नवरात्रीत एक विशिष्ट रंग वेगवेगळ्या दिवशी घातला जातो. तर नवरात्र उत्सव हा स्त्री शक्तीला समर्पित असल्याने या काळात विविध रंग परिधान करून स्त्री शक्तींच्या रूपांना गौरवण्यात येतं. नवरात्रीच्या रंगांना शास्त्रोक्त किंवा धार्मिक महत्त्व नाही. गेल्या काही वर्षापासून नवरात्रीत विविध रंग घालण्याची प्रथाच सुरू झाली आहे. सर्वज्ञ ही प्रथा अगदी आनंदाने फॉलो करताना दिसतात. त्यामुळे दरवर्षी नवरात्रोत्सव जवळ आला की रंगांची जमवाजमव चालू होते. तर नवरात्रीत कोणत्या दिवशी कोणता रंग आहे हे आपण आता पाहूया. सप्टेंबर 22 2025 सोमवार रंग पांढरा, मंगळवार लाल, बुधवार निळा, गुरुवार पिवळा, शुक्रवार हिरवा, शनिवार करडा, रविवार नारंगी, सोमवार मोरपंखी आणि शेवटच्या दिवशी म्हणजेच सप्टेंबर 30 2025ला मंगळवारी गुलाबी रंग. असे 9 रंगाचे 9 दिवसाचे 9 रंग आपल्याला या नवरात्रीत पाहायला मिळतील. हा व्हिडिओ.